फ्रेंड्स, आज आपण जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस प्रॅक्टिस पेपर क्रमांक दोन बघणार आहोत. तर चला तर बघूया. प्रश्न क्रमांक एक, रिकामी जागा ही कार्बन आधारित सामग्री आहे जी आधुनिक पेन्सिलमध्ये वापरली जाते. ऑप्शन आहेत ग्रॅफाईट, ॲल्युमिनियम, कोबाल्ट, यापैकी नाही. तर पेन्सिलमध्ये वापरली जाणारी जी सामग्री आहे ती आहे ग्राफाईट. प्रश्न क्रमांक दोन, बेकिंग सोडाचे रासायनिक नाव काय आहे? ऑप्शन एक सोडियम कार्बोनेट, ऑप्शन दोन सोडियम पोटॅशियम, ऑप्शन तीन सोडियम बायकार्बोनेट, ऑप्शन चार सोडियम ऑक्साईड. तर बेकिंग सोडाचे रासायनिक नाव हे सोडियम बायकार्बोनेट आहे, जो की आपण खाण्यामध्ये यूज करतो आणि सोडियम कार्बोनेट हा धुण्याचा सोडा आहे. प्रश्न क्रमांक तीन, सर्वात मोठा, सर्वात लांब आणि उड्डाण न करणारा जिवंत पक्षी कोणता? ऑप्शन एक शहामृग, ऑप्शन दोन गरुड, ऑप्शन तीन गिधाड, ऑप्शन चार राजहंस. तर सर्वात मोठा, लांब आणि उड्डाण न करणारा जिवंत पक्षी हा शहामृग आहे. आणि फ्रेंड्स, हे सुद्धा माहिती असू द्या, सर्वात लहान पक्षी हा हमिंग बर्ड आहे. प्रश्न क्रमांक चार, व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर ऑप्शन आहेत मुडदूस, नंबर दोन रातआंधळेपणा, नंबर तीन वंध्यत्व, नंबर चार ग रंगांध. तर व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे मुडदूस हा आजार होतो. शक्यतो हा आजार लहान मुलांमध्ये दिसून येतो. या रोगामध्ये हाडं ही कमजोर झालेली असतात आणि यालाच रिकेट असे सुद्धा म्हणतात. प्रश्न क्रमांक पाच, कावीळ हा आजार रिकामी जागाच्या संसर्गामुळे होतो. ऑप्शन एक स्वादुपिंड, ऑप्शन दोन मूत्रपिंड, ऑप्शन तीन यकृत, ऑप्शन चार आतडे. तर कावीळ हा आजार यकृत या अवयवाच्या संसर्गामुळे होतो. प्रश्न क्रमांक सहा, किडनीचे कार्यात्मक एकक काय आहे? ऑप्शन एक नेफ्रॉन, ऑप्शन दोन मूत्रपिंड, ऑप्शन तीन यकृत, ऑप्शन चार स्वादुपिंड. तर किडनीचे कार्यात्मक एकक हे नेफ्रॉन आहे. प्रश्न क्रमांक सात, हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? ऑप्शन एक महानदी, ऑप्शन दोन झेलम, ऑप्शन तीन तापी, ऑप्शन चार नर्मदा. तर हिराकूड धरण हे महानदीवर बांधलेले आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारतातील सर्वात जुने तेल क्षेत्र कोणते आहे? ऑप्शन एक अंकलेश्वर, ऑप्शन दोन दिसपूर, ऑप्शन तीन मुंबई, ऑप्शन चार दिग्बोई. तर भारतातील सर्वात जुने तेल क्षेत्र हे दिग्बोई या ठिकाणी आहे. दिग्बोई हे आसाम राज्यामध्ये येते.
प्रश्न क्रमांक नऊ, पुढीलपैकी कोणत्या ग्रहाला उपग्रह नाही? नंबर एक बुध व मंगळ, नंबर दोन बुध व शनी, नंबर तीन युरेनस व नेपच्यून, नंबर चार बुध व शुक्र. तर बुध व शुक्र या ग्रहाला उपग्रह नाही. तर उत्तर आहे प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक दहा, जगातील सर्वात मोठा व खोल महासागर कोणता? ऑप्शन हिंदी महासागर, नंबर दोन अटलांटिक महासागर, नंबर तीन आर्क्टिक महासागर, नंबर चार प्रशांत महासागर. तर जगातील सर्वात मोठा व खोल महासागर हा प्रशांत महासागर आहे. तर फ्रेंड, जिल्हा न्यायालय भरतीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे प्रश्न अपलोड केलेले आहेत. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, एक्झामला नक्की फायदा होणार आहे. आणि प्लीज टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन मिळणार आहे. आणि मी रोज प्रॅक्टिस क पेपर सिरीज घेणार आहे. So friend, thank you so much.